सर्वांना नमस्कार. पी एम जी एज्युकेशनल चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये दहा जानेवारीचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना, जन्म आणि मृत्यू यांची माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर दहा जानेवारी रोजी जागतिक हिंदी दिवस साजरा केला जातो. आता आपण दहा जानेवारीला घडलेल्या महत्त्वाच्या घटना पाहूया. सोळाशे सहासष्ट सुरत लुटून शिवाजी महाराज राजगडाकडे निघाले. सतराशे तीस पुण्यातील शनिवारवाड्याच्या बांधकामास सुरुवात झाली. अठराशे सहा केपटाऊन येथे स्थानिक असलेले डच वसाहतवादी ब्रिटिशांना शरण गेले. अठराशे दहा नेपोलियन बोनापार्ट यांनी जोसेफाईन या त्यांच्या पहिल्या पत्नीला घटस्फोट दिला. अठराशे त्रेसष्ट चार्ल्स पियर्सन यांच्या आराखड्यानुसार रचना केलेल्या सात किमी लांबीच्या व सात स्थानके असलेल्या भुयारी रेल्वेची लंडनमध्ये सुरुवात झाली. अठराशे सत्तर मुंबईमधील चर्चगेट रेल्वे स्थानक सुरू झाले. अठराशे सत्तर जॉन डी रॉकफेलर यांनी स्टँडर्ड ऑइल कंपनीची स्थापना केली. एकोणावीसशे वीस पहिले महायुद्ध, वर्साईचा तह अस्तित्वात आल्याने पहिले महायुद्ध संपले. एकोणावीसशे सव्वीस स्वातंत्र्यवीर सावरकर यांना हुतात्मा स्वामी श्रद्धानंदांच्या स्मरणार्थ श्रद्धानंद साप्ताहिक मुंबईत सुरू केले. एकोणीसशे सहासष्ट भारत व पाकिस्तान यांच्यात ताशकंद करार झाला. एकोणीसशे बहात्तर पाकिस्तानमधील तुरुंगात नऊ महिने काढल्यानंतर शेख मुजूब मुजीबुर रहमान हे राष्ट्राध्यक्ष म्हणून नुकते स्वातंत्र्य मिळालेल्या बांगलादेशमध्ये परतले. दोन हजार बावीस पहिले डुक्कर ते मनुष्य हृदय प्रत्यारोपण यशस्वीरित्या करण्यात आले. आता आपण दहा जानेवारीला जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. सतराशे पंच्याहत्तर बाजीराव पेशवे दुसरे यांचा जन्म. अठराशे शहाण्णव वास्तुसंग्राहक दिनकर गंगाधर केळकर यांचा जन्म. एकोणावीसशे महाराष्ट्राचे दुसरे मुख्यमंत्री मारोतराव शांब सांबशिव कन्नमवार यांचा जन्म. एकोणावीसशे एक इतिहास संशोधक डॉक्टर गणेश हरी खरे यांचा पनवेल येथे जन्म. एकोणावीसशे एकोणावीस संस्कृत अभ्यासक आणि रामायणातील शाप आणि वर, महाभारतातील कुमारसंभव या ग्रंथाचे लेखक श्री र भिडे यांचा जन्म. एकोणीसशे सत्तावीस तमिळ अभिनेते शिवाजी गणेशन यांचा जन्म. एकोणीसशे चाळीस पार्श्वगायक व संगीतकार के जे येसुदास यांचा जन्म. एकोणीसशे पन्नास आदिवासींसाठी आयुष्य वेचणाऱ्या नाजूबाई गावित यांचा जन्म. एकोणीसशे चौऱ्याहत्तर हिंदी चित्रपट अभिनेते ऋतिक रोशन यांचा जन्म. एकोणावीसशे पंचेचाळीस भारतीय शिक्षणतज्ज्ञ जॉन मेसन यांचा जन्म एकोणावीसशे सदोतीस. भारतीय राजकारणी मुरली देवरा यांचा जन्म एकोणावीसशे चौतीस. युक्रेनचे पहिले राष्ट्राध्यक्ष लिओनिड क्रावचुक लिओनिड क्रावचुक यांचा जन्म एकोणावीसशे तीस. भारतीय चित्रपट दिग्दर्शक आणि पटकथा लेखक बाजू चटर्जी बासू चटर्जी यांचा जन्म एकोणावीसशे सोळा. सुने बर्नस्ट्रोम, स्वीडिश बायोकेमिस्ट आणि शैक्षणिक नोबेल पुरस्कार यांचा जन्म एकोणावीसशे त्र्याण्णव. ऑस्ट्रेलियन कॅप्टन व्हिक्टोरिया क्रॉस पुरस्कार विजेते अल्बर्ट जॅका यांचा जन्म. आता आपण दहा जानेवारीला मृत्यू झालेल्या दोन व्यक्तींची माहिती पाहूया. सतराशे साठ पानिपतच्या पहिल्या संग्रामातील रणवीर दत्ताजी शिंदे यांचे निधन. सतराशे अठ्ठ्याहत्तर स्वीडिश वनस्पतितज्ज्ञ कार्ल लिनियस यांचे निधन. एकोणावीसशे नव्याण्णव स्वातंत्र्यसैनिक व समाजवादी विचारवंत आचार्य श्रीपाद कृष्ण केळकर यांचे निधन. दोन हजार दोन ख्याल गायक, गुरु व बंदिशकार पंडित चिंतामणी रघुनाथ तथा सी आर व्यास यांचे निधन. दोन हजार सतरा रोमन हर्झोग, जर्मनीचे सातवे राष्ट्राध्यक्ष, वकील आणि राजकारणी यांचा जन्म. एकोणावीसशे एकोणावीस स्वातंत्र्यसैनिक व समाजवादी विचारवंत श्रीपाद कृष्ण केळकर यांचे निधन. एकोणावीसशे सत्त्याण्णव Alexander R Dodd, Scottish biochemist आणि शैक्षणिक नोबेल पारितोषिक विजेते अलेक्झांडर आर डॉड यांचे निधन. एकोणावीसशे चौऱ्याण्णव गिरिजाकुमार माथुर, हिंदी कवी यांचे निधन. एकोणावीसशे नव्वद तोचिनिशिकी कियोटाका हे जपानी सुमो चौदावे योकोझुना यांचा यांचे निधन. एकोणावीसशे सत्याहत्तर चॉकलेट चिप कुकीचे निर्माते रुथ ग्रेव्ज वेकफिल्ड यांचे निधन. एकोणावीसशे एकाहत्तर फ्रेंच फॅशन डिझायनर, चॅनल कंपनीचे संस्थापक कोको चॅनल यांचे निधन. एकोणावीसशे सत्त्याण्णव चिलीचे कवी आणि शिक्षणतज्ज्ञ, नोबेल पुरस्कार विजेते गॅब्रिएला मिस्त्राल यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये दहा जानेवारीचे दिनविशेष पाहिलेले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.